सोनं 30 ते 35% पडू शकतं आणि काही जण म्हणतायत सोनं 40% वाढू शकतं. काही जण प्रश्न विचारतायत नेमकं सोन्यामध्ये होणार काय, गुंतवणूक करायची की नाही करायची. तर काही जण म्हणतायत की जगभरामध्ये सोनं एवढं वाढत नाहीये, पण भारतातच सोन्याचे रेट एवढे का वाढतायत, नेमकं याच्या मागे काय कारण आहे? काही असे खुलासे करणार आहे की बघून तुम्हाला धक्का बसेल याची खात्री मी तुम्हाला देतोय. फक्त कुठलाही पक्ष, कुठलाही नेता मध्ये आणू नका आणि हा व्हिडिओ थोडासा मोठा होईल, त्यामुळे लक्ष देऊन शेवटपर्यंत बघा, कारण अशी इन्फॉर्मेशन मी तुम्हाला चॅलेंज देतोय मार्केटमध्ये एकाच ठिकाणी कुठंही पाहायला मिळणार नाही. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. नमस्कार, मी Sanket awate. नेमकं सोन्यामध्ये काय होत आहे, तर जगभरामध्ये काय चाललंय हे पहिलं आपण समजून घेऊयात. पुढे काय होणार हे त्यानंतर कळेल. कारण कुठेही गुंतवणूक करायची, डोळे झाकून सोनं बाय केलं, चांदी बाय केली, एखादा स्टॉक, एखादा म्युच्युअल फंड, काहीही बाय करून उपयोग नाही. या ज्या सगळ्या अपडेट्स आहेत ना, या क्लोज्ड कम्युनिटीमध्ये आम्ही शेअर करत असतो आणि आमच्या मेंबरसोबत शेअर करत असतो. जर तुम्हालाही इनसाइड न्यूज हवे असतील, वेगवेगळे आमच्याकडून प्रेझेंटेशन्स हवे असतील, तर definitely you can consider to join our community. या जॉईन बटनवर क्लिक करा आणि आत्ताच रजिस्टर करा, कारण खूप साऱ्या गोष्टी आम्ही पुढे तुम्हाला देणार आहोत आणि स्पेशल व्हिडिओज, वेगवेगळे रिसर्च, सगळ्या गोष्टी आम्ही तिकडे पोस्ट करत असतो. जोपर्यंत त्याबद्दल तुम्हाला काही माहिती नसणार आणि प्रॉपर ॲडवायझर तुमच्याकडे नसणार तोपर्यंत चांगली ग्रोथ होणार नाही. मग सोन्याबद्दल आता हा डिटेल व्हिडिओ मी का बनवतोय हे थोडंसं मी समजावून सांगण्याचा प्रयत्न करतोय. नेमकं जगभरामध्ये जर तुम्हाला व्यापार करायचा असेल, या सगळ्या गोष्टी एकमेकाला लिंक आहेत बरं का, लक्ष देऊन ऐका, बिलकुल स्किप करू नका आणि गडबड पण करू नका, शांत चित्ताने ऐका. जर मला एका देशामध्ये दुसऱ्या देशासोबत व्यापार करायचा आहे, हा देश म्हणेल मला या वस्तू पाहिजेत, हा देश म्हणेल या वस्तू विकायच्या आहेत, हा देश या देशाला वस्तू देईल आणि याच्या बदल्यात हा याला काय देईल, पैसे देईल, करन्सी देईल. ही करन्सी कुठली असते तर US dollar असते. डॉलरमध्ये या सगळ्या गोष्टींचं पेमेंट केलं जातं. मग डॉलरच का? माझ्या जर देशाची करन्सी रुपया आहे ना, जर मी चायनामधून माल परचेस केला, मी रुपयामधून तुम्हाला पेमेंट करेल, तर नाही. तर जगभरामध्ये अप्रूव्ड करन्सी, प्रत्येक देश डॉलरमध्ये करन्सीमध्ये पैसे घेतो. जर डॉलर करन्सीमध्ये हे पैसे घेत असेल तर इतर देशांना सुद्धा डॉलर रिझर्व्हमध्ये ठेवावे लागतात. आता हे रिझर्व्ह का ठेवावे लागतात, तर प्रत्येक देश विचार करतो की आज मला व्यापार करायचा आहे म्हणून मी आज जाऊन डॉलर परचेस करत बसणार नाही ना. मी काय करणार, मला माहिती आहे ॲव्हरेज माझा खर्च काय असतो. जसं आपण डिसिजन घेतो, आपल्या पॉकेटमध्ये तुमची जेवढी सॅलरी आली सगळे काढून पैसे पॉकेटमध्ये ठेवता का? नाही. Because you know की दिवसाला, 2 दिवसाला, 4 दिवसाला मला एवढे पैसे लागतात, 2000, 3000, 5000 मला लागतात, तेवढेच मी पैसे काढेन बँकमधून आणि माझ्या वॉलेटमध्ये ठेवेन.
जशी मला गरज लागेल, जसं ते कमी होतील, अजून मी त्यामध्ये टॉपअप करत जाईन. That is called reserve. आपल्या ज्या ज्या मेन सेंट्रल बँक्स असतात, जसं भारतात कोण आहे? RBI, जे आपल्या सगळ्या बँकिंग सिस्टमला कंट्रोल करते, रेग्युलेट करते. यांनी डिसिजन घेतला की आपण रिझर्व्ह ठेवायचे, US dollar आपल्याकडे एक्स्ट्रा ठेवायचे. याचे दोन फायदे. जेव्हा जेव्हा गरज लागेल तेव्हा इमिडिएटली तुम्ही वापरू शकता, because already I have it, त्यामुळे आपण ते वापरू शकतो. दुसरी गोष्ट, डॉलर हा स्ट्रॉंग करन्सी आहे. जर तुम्ही बघितलात इंडियाची करन्सी आणि जर डॉलर बरोबर कम्पेअर केली, रुपयाला डॉलर बरोबर कम्पॅरिझन करता क्षणी तुम्हाला समजेल की रुपया घसरतोय, डॉलर स्ट्रॉंग होतोय. याचा अर्थ आपले पैसे वाढतायत ऑटोमॅटिकली. जसं मी डॉलर बाय करून ठेवलाय ना, ऑटोमॅटिकली त्याची व्हॅल्यू वाढत चालली आहे इंडियन रुपीजच्या कम्पॅरिझनमध्ये. 2021 साली भारताचा रुपया 75च्या वगैरे आसपास होता, जो आता कुठेतरी 78 रुपयाला जाऊन पोहोचलाय. म्हणजे भारतीय करन्सी घसरतीये, डॉलर स्ट्रॉंग होतोय, परिणामी आपले ते पैसे ऑटोमॅटिकली वाढतायत पण आणि हवं तेव्हा वापरता पण येत आहेत. आता तुम्ही म्हणाल डॉलरचा आणि याचा काय संबंध, ते सांगतो. डॉलर कन्सिस्टंटली आता क्रॅश होताना दिसतोय. या वर्षातच बघा ना, 2025च्या जानेवारीपासून ते आतापर्यंत ऑलमोस्ट 110 वरून तो डायरेक्ट 95, 97, आता 100च्या आसपास आहे. याचा अर्थ 12-13% क्रॅश झालेला पाहायला मिळतो. म्हणजे मी जी गुंतवणूक केली US डॉलरमध्ये, जे माझ्याकडे रिझर्व्ह आहेत ते ॲप्रिशिएट नाही होत, ते वाढत नाही आहेत, ते मला लॉस देत आहेत. जर एखादा ॲसेट क्लास मला लॉस देतोय तर मी कशी गुंतवणूक करणार त्यामध्ये? तिथं एक मोठा प्रॉब्लेम. दुसरं महत्वाचं कारण रशियाचं उदाहरण. रशियाचे 335 बिलियन डॉलर जे रिझर्व्हमध्ये होते, US dollar त्यांच्याकडे होते, ते डायरेक्ट फ्रीज करण्यात आले. अमेरिकेने सांगितलं, भाई साहब तुम युद्ध कर रहे हो, हम सीधा तुमको फ्रीज कर देंगे. आता त्यांना हिंदी येत नाही, पण मी ट्रान्सलेट करून सांगतोय. डोनाल्ड ट्रम्पनी डायरेक्ट ते सगळं फ्रीज करून टाकलं आणि हा सगळ्यात मोठा डिसिजन होता. माझाच पैसा मी फक्त त्याला कन्व्हर्ट केलं, कंट्रोल माझा असायला पाहिजे, ठेवला कंट्रोल तुम्ही, फ्रीज केलं तुम्ही, माझे पैसे अडकवले, म्हणजे माझ्याच पैशावर माझीच सत्ता नाही हे जगभरामध्ये कळून चुकलं. बरं, त्यानंतर अजून एक मोठा शेवटचा हातोडा मारला डोनाल्ड ट्रम्पनी. जगभराबरोबर भांडणं करायला सुरुवात केली. एखादी भांडखोर महिला असते ना नळावर, प्रत्येकाशी भांडते, मी पुढं काय तू पुढं, कोणाला सोडत नाही, पहिल्या व्यक्तीपासून ते शेवटच्या व्यक्तीपर्यंत प्रत्येकाबरोबर भांडत असते. ही ती महिला आहे राखी सावंत. आता परवा राखी सावंतनी स्टेटमेंट पण केलं की डोनाल्ड ट्रम्प माझे पिता आहेत म्हणून. तुम्ही न्यूज बघितली असेल. हे आपण किती महिन्यापासून बोलतोय की डोनाल्ड ट्रम्प आणि राखी सावंत काहीतरी आहे.
बाकी आता ते राखी सावंतला माहिती आणि डोनाल्ड ट्रम्पला माहिती, पण त्यांनी ऑफिशियली डिक्लेअर केलं की डोनाल्ड ट्रम्प माझे वडील आहेत म्हणून. सो यामध्ये सांगण्याचा मुद्दा एवढाच आहे की त्यांनी प्रत्येक देशाबरोबर टॅरिफ वॉर खेळायला सुरुवात केली. तुझ्यावर 50% टॅरिफ, तुझ्यावर 100% टॅरिफ, तुझ्या लोकांना माझ्या देशात पाठवायचं नाही, तुझ्या मुलांना मी माझ्या देशात शिकू देणार नाही, विजा घेतलात एम्प्लॉई म्हणून तर मी तुमच्यावर $1 लाख फाईन लावेन किंवा $1 लाख तुम्हाला पे करावे लागतील. हे सगळे उद्योग करून ना त्याने बऱ्याच देशांना आपल्यापासून तोडायला सुरुवात केली आणि परिणामी त्याला वाटत होतं की ते जास्त कमवतील, पण झालं उलटं. प्रत्येक देशाने विचार करायला सुरुवात केली की अरे यार, हा आपल्याला फसवेल, हा आपल्याला अडकवेल, म्हणून वेगवेगळ्या ज्या संस्था स्थापन झाल्या होत्या त्या अजून मोठ्या व्हायला लागल्या. उदाहरण ब्रिक्सच घ्या ना. ब्रिक्स म्हणजे काय, कोण आहेत त्यामध्ये? ब्राझील आहे, इंडिया आहे, चायना आहे, रशिया आहे, साऊथ आफ्रिका आहे. बरं, एवढंच नाही तर त्याच्याबरोबर आता अजून काही देश जोडले गेलेत. 10 पेक्षा जास्त देश आता ब्रिक्समध्ये आहेत. म्हणजे काय, तर G7 ज्याच्यामध्ये अमेरिकन किंवा त्याच्या अंडर जे देश आहेत, मग त्यामध्ये वेगवेगळे त्यांच्या जवळचे देश सगळे आहेत जे अमेरिकेला सपोर्ट करतात, ती त्यांची एक कंपनी बनली आहे, तो एक वेगळा ग्रुप बनलाय आणि हा एक वेगळा ग्रुप आहे. पण तुम्हाला माहिती आहे ब्रिक्सचा GDP हा G7च्या GDP पेक्षा जास्त बनलेला आहे. याचा अर्थ काय, ब्रिक्स मोठा होतोय. ब्रिक्स नुसताच मोठा होत नाही GDPच्या माध्यमातून, तर लोकसंख्येच्या माध्यमातून पण मोठा होतोय. 2/3 पॉप्युलेशन म्हणजे 3 लोक असतील तर त्यातली 2 लोक ही ब्रिक्सचे आहेत आणि एकच व्यक्ती त्यांच्याकडे, म्हणजे पॉप्युलेशन आपल्याकडे जास्त आहे. बरं, पॉप्युलेशन आपल्याकडे जास्त आहे, आपणच जास्त कन्झम्पशन करायला लागलोय, सगळं आपणच घेतोय, आपणच खातोय, आपणच पितोय, मग मॅन्युफॅक्चरिंग पण आपणच करा. मग चायना मोठा व्हायला लागला, परत भारताने मॅन्युफॅक्चरिंगवर फोकस करायला सुरुवात केली, मग मेक इन इंडिया वगैरे मोदी साहेबांनी बऱ्याच गोष्टी सुरुवात केली. तो कितपत सक्सेसफुल झाला नाही झाला त्यावर आपल्याला जायला नको, पण बऱ्याच गोष्टींचा पॉझिटिव्ह इम्पॅक्ट तर डेफिनेटली झालाय आणि याचमुळे ब्रिक्स अजून स्ट्रॉंग होत गेला. मग ब्रिक्सनं ठरवलं की आपली करन्सी लॉन्च करायची, लोकल करन्सी, आपापल्या करन्सीमध्ये ट्रान्झॅक्शन करायचे आणि देवाणघेवाण आपल्यामध्येच जास्त वाढवायची. याचा परिणाम काय झाला तर ब्रिक्समध्ये जे काही ट्रान्झॅक्शन किंवा जे ते ट्रेड होतात त्यातले 50% ट्रेड हे लोकल करन्सीमध्ये व्हायला सुरुवात झाली. 50% म्हणजे जस्ट इमॅजिन, एवढ्या मोठ्या व्हॉल्यूममधला 50% व्हॉल्यूम हा लोकल करन्सीमध्ये होतोय आणि याचाच मोठा परिणाम परत आता डोनाल्ड ट्रम्पला पाहायला मिळाला. बरं, डोनाल्ड ट्रम्प हे नाटक का करत होता तर त्याचं कर्ज कमी करण्यासाठी. त्यांच्या GDP पेक्षाही जास्त त्यांचं आता कर्ज झालंय. सोप्या भाषेत हो, कर्जच एवढं जास्त झालंय की त्याचा EMI तुमच्या पगारापेक्षा वाढलाय. सेम गोष्ट त्यांची ही झाली. मग पगारापेक्षा जर हप्ताच वाढला असेल कसं जगणार तुम्ही? तीच अवस्था आत्ता USची झाली आणि म्हणूनच वेगवेगळ्या माध्यमातून कसा पैसा उचलता येईल, खर्च कसा कमी करता येईल यावर त्यांचा फोकस आहे. आणि या सगळ्या गोष्टी बघता समोर एखादा देश मला संपताना दिसतोय, अडचणीत आलेला दिसतोय, त्यावेळेला कोण त्याचा सपोर्ट करेल? आणि यातच हा व्यक्ती सगळ्यांशी पंगे घेत सुटलाय. म्हणून सर्व देश आणि त्यांच्या सेंट्रल बँक्स गोल्ड परचेस करायला सुरुवात करतायत. जसं भारतात RBI आहे, ती सुद्धा गोल्ड बाय करते. अहो एवढंच काय, फेड अमेरिकेमध्ये ती सुद्धा गोल्ड बाय करते संस्था. याचा अर्थ काय, डोनाल्ड ट्रम्पवर त्यांचा बिलकुल विश्वास नाही आणि दोघांचा 36चा आकडा आहे, हे सुद्धा जगजाहीर आहे. म्हणजेच त्यांचंच फेड आणि त्यांचाच डोनाल्ड ट्रम्प, तरी सुद्धा त्यांची जमत नाहीये. यावरून हे कळतंय की गोल्डची परचेस हेवी प्रमाणात ऑलरेडी सुरू झालेली आहे, कारण विश्वास नाही आहे, करन्सीवर विश्वास बिलकुल नाही आहे. आणि तिसरी महत्वाची गोष्ट की आपल्या स्वतःच्या करन्सीला प्रत्येकाला स्ट्रॉंग करायचं आहे आणि म्हणूनच गोल्डचं परचेस वाढत चाललंय. आणि गोल्ड हा नेव्हर डिक्लाइनिंग प्रोडक्ट मानला जातो. आता नेव्हर डिक्लाइनिंग म्हणजे काय, तर लॉंगर टर्ममध्ये तो ॲप्रिसिएटच होतो, शॉर्टर टर्ममध्ये थोडंसं खाली येतो, पण परत वर जाण्याचा तो प्रयत्न करतो आणि नेहमी गोल्ड अप मूव्ह देत असतो. पण काही वर्ष अशी गेली आहेत ज्यामध्ये दोन वेळेला तुम्ही म्हणू शकता गोल्ड ऑलमोस्ट 40-45% क्रॅश झालेलं होतं. पण त्या केसला आता थोडंसं समजावून सांगण्याचा प्रयत्न करतोय बरं का, त्या वेळेला USD सुद्धा किंवा डॉलर वीक झालेला होता. डॉलर वीक झाला म्हणून गोल्ड परचेस करायला सुरुवात झाली. पण एक नंतर वेळ अशी आली, डॉलर हळूहळू स्ट्रॉंग व्हायला लागला. जेव्हा डॉलर परत स्ट्रॉंग झाला, गोल्ड आहे असं आदळायला सुरू झालं आणि 40-45% गोल्ड क्रॅश झालेलं होतं. हा इतिहास आहे. आता पुढे घेऊन जातोय, डॉट्स जोडायला सुरुवात केलेली आहे, लक्ष देऊन ऐका. मग आता पुढचा प्रश्न निर्माण होतो, आपल्याकडेच गोल्ड एवढं महाग का? तर सिंपल आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं होतं की 2021 साली डॉलर 75ला होता, तो आता किती झालाय 25 मध्ये 88 झालाय. म्हणजे हा जो कोसळला ना रुपया आपला आणि डॉलर जो अप्रिशिएट झाला 18% अप्रिशिएट झाला. याचाच अर्थ मला 2021च्या कंपॅरिझनमध्ये सोन्याला 18% एक्स्ट्रा पे करावं लागेल. म्हणजे इथंच सोन्याची प्राइस जबरदस्त वाढलेली आहे. बरं, सोनं कुठनं येतं हो? कुठनं येतं? इतर देशातूनच येतं. त्याचं पेमेंट आपल्याला डॉलरमध्ये करावं लागतं. म्हणजे 1 रुपया माझ्याकडे पडलाय, त्याच 1 रुपयाला मला कन्व्हर्ट करावं लागतं डॉलरमध्ये आणि त्याच डॉलरनी परत मला सोनं परचेस करावं लागतं. ही सगळी सायकल आहे आणि इन बिटवीन ह्यूज लॉसेस होतात. जसं आपण इलेक्ट्रिसिटी लॉस वगैरे म्हणतो ना, मोठमोठे पोल्स असतात, एक इलेक्ट्रिसिटी या गावातून त्या गावात जातीये, पण 100% इलेक्ट्रिसिटी तिथपर्यंत पोहोचत नाही, तिचा लॉस होत असतो, बरीच गळती होत असते. ती सेम गोष्ट इथं पण होते. म्हणजे काय, 18% माझं इथंच गेलं. मग तुम्ही म्हणाल देशाची काय चूक आहे? साहेब, देशाची अर्थव्यवस्था जेवढी स्ट्रॉंग ना, तेवढा आपला रुपया स्ट्रॉंग बनत जातो. आणि म्हणून मी नेहमी म्हणतोय की आपल्या देशावर राजकारण जास्त वाढत चाललंय, समाजकारण खूप कमी होत आहे. प्रत्येक नेत्यांनी त्यावर फोकस करणं गरजेचं आहे. म्हणून हे माझा डायलॉग नेहमी असतो, आपली करन्सी डिप्रिशिएट होते. बरं, एवढंच नाही, सोनं परचेस केलं, कुठून केलं? बाहेरच्या देशातनं केलं. कुठे येणार? आपल्या देशात येणार. यालाच इम्पोर्ट करणं म्हणतात. बरं, जर तुम्ही इम्पोर्ट करत असाल तर सरकार म्हणतं 6% टॅक्स लावणार, त्याच्यात जमतच नाही, 6% द्यायचेच. बरं, 6% इम्पोर्ट ड्युटी दिली, इम्पोर्ट केलं आणि एका ठिकाणाहून म्हणजे काय, एका देशातून माझ्या देशात तर आलं. बरं, देशात आलं म्हणजे कुठे? माझ्याच दुकानात आलं ना. आता मला ते विकायचं आहे. बरं, विकायला काय आहे? मार्जिन आहे साहेब. 2-3% मार्जिन कोणीही ठेवतो दुकानदार किंवा मोठा होलसेलर. ही जी चेन असते ना, मोठा खाली, त्याच्या खाली, त्याच्या खाली, मग दुकानदार, इन बिटवीन 2-3% निघून जातात. मेकिंग चार्जेस बोलत नाही, दागिना करणं बोलत नाही, मी फक्त चिपबद्दल बोलतोय. प्युअर 24 कॅरेट गोल्ड. दागिना केला की मेलाच तुम्ही, तो भाग नंतरच आहे. आता प्युअर गोल्डबद्दल बोलतोय. आता विकणार ना, विकताना 3% GST लागतो, म्हणजे इथं परत माझे 3% जात आहेत. लक्षात घ्या, 18%, 6%, परत 2-3% आणि परत GST 3%. जवळपास 30%पेक्षाही जास्त अमाऊंट मी पे करतोय या सगळ्या भानगडींमध्ये, आणि परिणामी भारतामध्ये गोल्ड आपल्याला महाग पाहायला मिळतं. बरं, आता या सगळ्यात अजून एक मोठा गेम होतोय. जसं मी तुम्हाला बोललो की भारतीय रुपया कोसळतोय ना, USD तर कोसळतोय, डॉलर तर वीक होतोय, त्याच्यापेक्षाही जास्त स्पीडनं आपण वीक होतोय. म्हणजे हा पण पडतोय, हा असा पडतोय आणि हा याच्यापेक्षा जास्त स्पीडने पडतोय. याचा अर्थ आपल्या करन्सीवर काम व्हायला पाहिजे. बरं, हे सगळं का सांगतोय, तर याच्यामध्ये सिंपल लॉजिक हे आहे की जे मोठे इन्व्हेस्टर्स आहेत, इन्स्टिट्यूशन्स आहेत, FIIs, DIIs, ते या सगळ्या गोष्टी बघत असतात. त्यांनी काय केलं तर भारतीय मार्केटमधला पैसा काढून गोल्डमध्ये इन्व्हेस्ट करायला सुरुवात केली. परिणामी आपल्या मार्केटमधला पैसा निघून गेला आणि दुसऱ्या ॲसेट क्लासमध्ये इन्व्हेस्ट झाला आणि त्यामुळे अजून डिमांड वाढायला लागली. गेम सिंपल आहे, सप्लाय तेवढाच आहे, डिमांड वाढत गेली, परिणामी प्राइस जास्त फुगत जाते. आता हा क्लिअरली फुगवट आहे बरं का. आता याच्या मागची कारणं सांगतो, हे काय केलं जात आहे. प्रत्येक जण बाय करत गेला ना, त्यामुळे एक बबल आता ऑलरेडी गोल्डमध्ये क्रिएट झालेला आहे. काय होऊ शकतं हे समजून घेऊयात. हा मनी कंट्रोलचा रिपोर्ट बघा. मनी कंट्रोलच्या म्हणण्यानुसार किंवा त्यांच्या अनालिस्टच्या म्हणण्यानुसार ऑलमोस्ट 30 ते 35% सोनं खाली येऊ शकतं. आता जेव्हा यांचा रिपोर्ट आला, कालच रिपोर्ट आला होता यांचा, ॲक्च्युली 77,000 रुपयाला सोनं येऊ शकतं, जे की ऑलरेडी 1,22,000 1,25,000च्या रेंजमध्ये आता सध्या ट्रेड होताना पाहायला मिळत आहे. म्हणजे त्यांच्या मताप्रमाणे एवढा मोठा फॉल येऊ शकतो. बट हा फॉल येण्याआधी काही गोष्टी मी तुम्हाला सांगतोय.
जर सगळं असंच सुरू राहिलं, टॅरिफ वॉर, डोनाल्ड ट्रम्प असंच नालायकपणा करत राहिला, इतर देशांशी पंगे घेत राहिला, वेगवेगळ्या देशांमध्ये युद्ध व्हायला लागलं, तर डेफिनेटली गोल्ड पडणं नेक्स्ट टू इम्पॉसिबल आहे. पण गोल्डमध्ये क्रॅश कधी येऊ शकतो ती पण जादू तुम्हाला सांगतोय. भले हे सगळं तसंच राहिलं तरी सुद्धा गोल्ड पडण्याचे चान्सेस आहेत. कसे आहेत यातलं कुठलंही स्टेटमेंट होणारच असं मी करत नाही आहे, काहीही होऊ शकतं, सब्जेक्टेड टू मार्केट रिस्क आहे. मी कुठल्याही प्रकारचं बाईंग सेलिंग रिकमेंडेशन तुम्हाला देत नाही, हे लक्षात राहू दे. मी तुम्हाला gold reserve दाखवतोय. जर तुम्ही तायवानकडे बघितलात तर 424 टन सोनं आहे. टन ग्रॅम तोळेमध्ये बोलणं सुरू नाही, टनात बोलणं सुरू आहे. पण जर इंडियाकडे आलात तर भारताकडे तुम्ही म्हणाल जगभरात भारतच एक नंबरला आहे, त्यामुळे भारतात जास्त सोनं असणार आहे. भारतामध्ये फक्त 880 टन सोनं आहे. तुम्ही म्हणाल आईला 880ला फक्त म्हणताय, बरोबर आहे. कारण हेच तुम्ही आपल्या शेजाऱ्याकडे गेलात म्हणजे चायनाकडे गेलात तर त्याच्याकडे 2299 टन सोनं आहे. ऑलमोस्ट 2300 टन सोनं त्याच्याकडे आहे. आपल्यापेक्षा ऑलमोस्ट 2.5 ते 3 पट एवढं जास्त सोनं घेऊन तो बसलाय. बरं, अजून कोणाकडे आहे का? इटलीकडे सुद्धा 2500च्या आसपास आहे, जर्मनीकडे 3300च्या आसपास आणि अमेरिकेकडे 8133 टन सोनं आहे. भारताच्या 10 पटीने जास्त. जसं मी मार्केटमध्ये बऱ्याच वेळेला तुम्हाला समजावून सांगितलंय, एखादा पेनी स्टॉक आहे, एखादा छोटा स्टॉक आहे, तुमची वाट लावायची आहे, काय केलं जातं? लोकांना बोलवलं जातं बाय करायला, बाय करायला, बाय करायला लावतात, लोक बाय करत राहतात, डिमांड एवढी वाढते, 1 रुपयांचा शेअर 100 रुपयाला जाऊन बसतो. पण ज्याच्याकडे मेजर व्हॉल्यूम आहे ना, तो बाबा काय करतो, वरनं शेअर्स विकायला चालू करतो आणि लोअरवर लोअर सर्किट लागायला सुरू होतो. तुम्हाला विकताच येत नाही का, सर्किट लागलंय, बसा अडकून. सेम गोष्ट होऊ शकते. मरता क्या ना करता. बऱ्याच फॅमिलींचं उदाहरण मी तुम्हाला देऊ शकतो जे अडचणीत येतात, खूप अडचणीत येतात, प्रचंड अडचणीत येतात, मग स्वतःच्या घरातल्या स्त्रियांचे दागिने विकतात. आता हे चुकीचं आहे असं मला बिलकुल म्हणायचं नाही आहे, कारण ते अडचणीत आहेत, फॅमिली अडचणीमध्ये आहे, त्यांना बाहेर पडायचं असेल तर ही गोष्ट करावीच लागेल. जर घरातलं सोनं विकलं जातं तर ती सेम कन्सेप्ट इथं सुद्धा ॲप्लिकेबल होऊ शकते. डोनाल्ड ट्रम्प अनेक हातपाय मारू शकतो आणि जर त्याला कळालं की आता हे सगळं अशक्य आहे आपल्यासाठी मॅनेज करणं, त्यावेळेला सोनं सुद्धा लिक्विडेट केलं जाऊ शकतं. आणि ही तितकीच मोठी आणि कन्सर्न दाखवणारी गोष्ट आहे. जगातला सगळ्यात मोठा माल घेऊन बसलेला व्यक्ती जर तो विकायला लागला तर मात्र सोनं धपाधप वरून पडायला सुरुवात होऊ शकते. बरं, याबरोबर अजून एक गेम तो करू शकतो. आपले जे बिघडलेले संबंध आहेत आणि यातून काही अचीव होत नाही हे जेव्हा त्याला समजेल तेव्हा तो बिघडलेल्या देशांशी जवळीक करण्याचा प्रयत्न करेल. तुम्ही बघितलंय का, डोनाल्ड ट्रम्पनी फक्त एवढंच सांगितलं की नरेंद्र मोदी चांगले आहेत आणि देश चांगला हँडल करतायत. मोदींनी पण लगेच त्यांचं कौतुक, माझा मित्र वगैरे वगैरे करायला सुरुवात केली. म्हणजे काय झालेलं, आपण लगेच सगळं त्यावर पाणी टाकलं.
याचा अर्थ हे इतर देशांबरोबर आणि भारताबरोबर सुद्धा सेम गेम करू शकतात आणि गोष्टी सॉर्ट आउट करण्याचा प्रयत्न करतील आणि परत कंडिशन टाकतील की तुम्हाला डॉलरच वापरायचा आहे. आणि जशी ती कंडिशन पडेल, पुन्हा सोन्याला लिक्विडेट करायला वेगवेगळे देश सुरुवात करतील आणि परत सोन्यामध्ये एक मोठा फॉल येऊ शकतो. ही निगेटिव्ह साईड झाली. आणि जर यातलं काहीच नाही झालं, ही परिस्थिती जर अशीच राहिली अनेक दिवस, अनेक महिने किंवा अनेक वर्ष, तर सोनं सुद्धा अनेक महिने, अनेक दिवस, अनेक वर्ष चांगल्याच ग्रोथमध्ये राहण्याचे चान्सेस दाट आहेत. तुम्हाला सोन्याबद्दल काय वाटतं मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. Stay tuned and stay positive.